लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतून हायवा ट्रकची चोरी करणाऱ्या संशयितांच्या मुसक्या आवळण्यात नाशिक शहर पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाला अखेर यश आलंय. या प्रकरणी पोलिसांनी मध्य प्रदेश आणि परभणीतून दोन संशयितांना ताब्यात घेतलेलं आहे. संतोष उर्फ बसंत गंगाराम राजपूर राठोड आणि हुजूर रसूल सय्यद अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहे. त्यांच्याकडून चोरी केलेला हायवा ट्रक पोलिसांनी हस्तगत केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आडगाव पोलीस ठाण्यात शुक्रवारी 10 मे रोजी हायवा ट्रक चोरी झाल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर या गुन्ह्यातील संशयितांचा शोध घेण्याच्या सूचना नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हे शाखेस दिलेल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाला तपासाविषयी मार्गदर्शन केल्यानंतर पोलीस अधिकारी अंमलदार यांनी घटनास्थळी भेट देऊन परिसरातील CCTV footage तपासले. तसेच पोलीस अंमलदार राहुल पालखेडे यांनी केलेल्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे संशयित मध्य प्रदेशातील पन्ना जिल्ह्यातील असल्याची माहिती समोर आली. या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुगण साबरे, पोलीस हवालदार महेश साळुंके यांचे पथक तयार करून संशयितांच्या मागावर रवाना केले. या पथकाने गुरुवारी 23 मे रोजी पन्ना येथील शहानगर तालुक्यातील इमलिया येथे पोहोचून संशयितांचा शोध घेत संतोष उर्फ बसंत गंगाराम राजपूर राठोड याच्या मुसक्या आवळल्या. त्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तसेच चोरी केलेला हायवा ट्रक परभणी येथील हुजूर सय्यद याच्याकडे असल्याची देखील माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी संतोष राठोड यास ताब्यात घेत परभणीच्या दिशेनं मोर्चा वळवला. पोलिसांनी परभणी येथे जाऊन राठोड याचा साथीदार संशयित हुजूर सय्यद याचा शोध घेत त्याच्याही मुसक्या आवळलेल्या आहे. त्यांच्या ताब्यातून 6,50,000 रुपये किमतीचा हायवा डंपर क्रमांक 15 EG 9525 हस्तगत करण्यात आला. दरम्यान गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं संशयित संतोष उर्फ बसंत गंगाराम राजपूर राठोड आणि हुजूर रसूल सय्यद यांना अटक करून गुन्ह्याच्या पुढील तपासासाठी आडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.